बिर्याणीचं चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे, अर्धा तास हे असंच राहणार. मित्रांनो, 7:45 वाजलेत. पाऊस एवढा प्रचंड आहे आणि वीज पण एवढी भयानक होते, परिस्थिती खूप कठीण वाटते. आज ग्राहक होतील अशी. हे बिर्याणीचे आपले जे ग्राहक आहेत ते आलेले आहेत आणि त्यांना आपण आता ती बिर्याणी सर्व करणार आहे. काढायला चालू केले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हॉटेलमध्ये आहे. आज आपल्याला बिर्याणीची ऑर्डर आहे. अर्धा किलो बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे एका ग्राहकाने. आपली रेग्युलर आहे. रेग्युलर म्हणजे बिर्याणीची रेग्युलर आहे. तर याच्या अगोदर आपण ज्यावेळी बिर्याणी स्टार्ट केली होती त्याच्या एक आठवड्यानंतर त्यांनी मुरगुडला एक व्हिडिओमध्ये पण आहे ते अर्धा किलो बिर्याणी त्यांनी पार्सल नेली होती आणि आज ते इथे खायला येणार आहेत. 9 वाजता 9:30 वाजेपर्यंत येतो म्हणून सांगितलं आहे. त्यामुळं आम्ही काय करणार आहोत, 7 वाजल्यानंतरच बिर्याणी बनवायला सुरू करणार आहोत, जेणेकरून 8 8:30 वाजेपर्यंत बिर्याणी तयार होईल. नाहीतर आत्तापासून जर बनवली बिर्याणी तर ती थंड होणार, मग त्याला परत गरम करायची झाली तर मग ते सगळं मिक्स होणार बिर्याणी. त्याच्यामुळं बिर्याणी थोडीशी लेट करायची आपल्याला. आता सुरुवात करायची, पहिल्यांदा जेवण वगैरे बनवायचं आहे. त्याच्या अगोदर आपण बरिस्ता वगैरे हे सर्व करून ठेवू शकतो. बिर्याणीचं चिकन मॅरिनेशन करून ठेवणं, बरिस्ता करणं, ह्यासारख्या गोष्टी आपण पूर्वतयारी करून ठेवूया. आणि 7 7:30 वाजता आपण चिकन ते शिजवायला ठेवून राईस वगैरे करून 8 8:30च्या दरम्यान आपण बिर्याणी कंप्लीट करायची आहे. पण तयारी का करायची आहे, कारण जर 7 7:30 नंतर आपल्याला जर ग्राहक झालं तर बिर्याणीकडे दुर्लक्ष होणार आणि आपल्याला दिलेली ऑर्डर वेळेत पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. बाकी सीन असं आहे की आज जेवण थोडंसं लिमिटेड होणार आहे, कारण दिवसभर एवढं ऊन होतं, ताप म्हणजे काय म्हणतात ते, उष्णता एवढी जास्त होती की आता वातावरण एकदमच अचानक बिघडले आणि पावसाचं वातावरण झालं आणि जेणेकरून जी दिवसभराची उष्णता होते त्यानुसार पाऊस जास्त लागू शकतो असा अंदाज आहे. आता हे बाहेरचं वातावरण बघा, पाऊस चालू आहे, बारीक बारीक चालू आहे पाऊस. आता हा पाऊस मोठा पण येऊ शकतोय, पण असं वातावरण असं नाही, पूर्ण क्लिअर आहे, ढग गळत आहेत. बघू काय बोलते. आपण आता सुरुवात करूया पहिला जेवण वगैरे बनवायला. गडगडत आहे, विजा होत आहेत, वातावरणाचं एकदम काळे ढग नाहीत पण विजा होत आहेत. पाऊस बंद झाला आहे पूर्णपणे. ह्या बाजूला जास्त गडगडत आहे. बाकी हा व्ह्यू बघा. 6:38 आलेत. लाईट्स आता ऑन करणार आहे, बोर्ड लावला आहे आपण. आणि हे वातावरण बघा किती छान मस्त झालं आहे. तर ह्या बाजूला काय नाही आहे ढग वगैरे, ह्या बाजूला जसं जसं थोडंसं काळं काळं झालेलं आहे, ढग येत आहेत.
हा जो कांदा आपण चिरलेला आहे तो अर्धा किलो बिर्याणीसाठी बरिस्ता बनवायचा आहे, त्याच्यासाठी चिरला आहे. पण हा लच्छा कांदा मारला आहे. आता आपण बरिस्ता बनवून घेणार आहे. हे आता बिर्याणीचं चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे, अर्धा तास हे असंच राहणार. आणि या बाजूला हा राईसचा अर्धा किलो आपण भिजत ठेवला आहे. पाऊस चालू झाला आहे, विजा जोरात होत आहेत आणि लाईट गेलेली आहे, आत्ता नुकतीच गेले. चार्जिंगचे बल आहेत ऑन. एक पार्सलची ऑर्डर गेली आपली पाऊस चालू व्हायच्या अगोदर, मग बारीक होताच. त्याच्यानंतर ती बिर्याणीची ऑर्डर आहे, ते मेंबर यायचे आहेत. पाऊस तर वातावरण आहे, बघूया काय होतं आहे ग्राहकांचं. बाकी आता बिर्याणी बनवायला सुरू आहेच. तर मित्रांनो 7:30 वाजलेत आणि पाऊस एवढा जोरात पडतोय आणि वारं जास्त आहे, वादळ वारं जास्त आहे. आता ते बिर्याणीवाल्यांचं पण मला काय समजत नाही. अजून आहे वेळ, त्यांनी 9, 9:30पर्यंत सांगितलं होतं, तोपर्यंत पाऊस कमी येईल. मॅरिनेट वगैरे करून ठेवलेलं आहे बिर्याणीचं. मित्रांनो 7:45 वाजलेत, पाऊस एवढा प्रचंड आहे आणि वीज पण एवढी भयानक होते, परिस्थिती खूप कठीण वाटते आज ग्राहक होतील अशी. आणि हॉटेलमध्ये पण पावसाचं एवढा जबरदस्त तडाखा पडतोय, हे सर्व इकडे गळायला चालू आलं. तर मी इकडचे टेबल वगैरे तिकडे जरा ओढून लावलेत, खुर्च्या साईडला केलेल्या आहेत. हे पडदे वगैरे भिजलेले आहेत, कारण हे तुम्हाला माहिती आहे ह्या खिडक्या ज्या आहेत तिकडचे फक्त जाळ्या मारलेल्या आहेत, पडदं तिकडच्या बाजूनं प्रेशरनं पाणी येतं आहे खिडकीतून आतमध्ये. आणि बाहेर पण पाऊस भरपूर आहे. आता फक्त फोर व्हीलर वगैरे जात आहेत आणि पाऊस कमी येईल लवकर असं काय वाटत नाही, कारण विजा वगैरे पण खूप जास्त होत आहेत. लाईट्स तर बंद आहे. मला वाटतं सगळ्याच भागातली लाईट बंद आहे, फक्त हॉटेलचेच नाही. आता तिकडे लाईट दिसतात आपल्याला, तिकडे जे डोंगर आहे तिथे ज्यावेळी आपल्याकडे लाईट जाते त्यावेळी, पण तिकडची पण लाईट बंद आहे. मगाशी वीज झाली मोठ्यानं त्यावेळेला लाईट सगळ्याच गेल्या होत्या. आता नेमके घालवलेत काय काय प्रॉब्लेम झाला आहे ते पण नाही माहिती. पाऊस गेल्यानंतर लाईट आली तर समजेल. आता हे सर्व इकडे पाणी गळायला चालू झालं आहे. ह्या बाजूला बघा, ह्या बाजूला पण सेम सिच्युएशन. पडदं पूर्ण भिजलेले आहेत, पूर्ण पडदे भिजलेत आणि पाण्याचं वरंगाळ येत आहे तिकडे. हे बघा पाऊस आतमध्ये येतोय. मग विचार करा, याला वारं जास्त असल्यामुळे पाऊस आतमध्ये येतोय या खिडकीतून. वातावरणच पावसाळा झालं होतं त्यावेळेला आपण जेवण थोडं कमी केलं हातावरला, त्यामुळं बरं नाही तर आज बरंचसं नुकसान होणार होतं. हे बघा विजा कशा होत आहेत.
हे आपलं तूप कडकतंय. आता ग्राहकांनी फोन केला होता, आपली बिर्याणीची ऑर्डर आहे, ते येणार आहेत म्हटले तर 100%. आता 20 होत आहेत म्हणून थांबलेत ते. तर मॅरिनेट केलेलं चिकन. आता आपण हे बिर्याणी बनवायला सुरुवात करतोय, कारण पाऊस तर बाहेर जोरात आहे, पण आता ग्राहक ते येणार आहेत म्हटल्यानंतर आपण ही बिर्याणी कंप्लीट करून घेऊया. हे चिकन पण मॅरिनेट करून अर्धा तास झाला आहे. आता चिकन शिजत ठेवलं आहे आपण, त्याच्यावरती प्लेट झाकली आहे. हे थोडं थोड्या वेळानं म्हणजे लगेच एक एक मिनिटांतरी याला हलवत राहायला लागतं ना, ते लागतंय. बाकी आता चालू केले बिर्याणी बनवायला. बघा चिकन आपलं शिजतंय. चिकन आलं शिजत. आता पाणी आपलं जे राईचं ते पण उकळी आलेलं आहे. आपण राईस शिजवून घेऊया बिर्याणीचा. 8 वाजून 24 मिनटं झालेत. पाऊस कमी आला आहे, थोडंसं गडगडते. तर हा आपला राईस 90% शिजलेला आहे आणि आपण काढला आहे. आता हा ज्यावेळी आपण दम देणार, बिर्याणीला लेअर पडणार, त्यावेळेला हा थोडा राहिलेला 10% राईस शिजतोय.
राईस बघा आपला कसं झाला छान. बिर्याणीमध्ये मेन राईस पण असते ना.
राईस बिर्याणीचा बेसच राईस आहे म्हटल्यानंतर.
हम्म.
आणि हे आपलं चिकन पण शिजलेलं आहे, मस्त ज्युसी झालेलं आहे. त्या ग्राहकाने सांगितलं होतं की थोडं चिकन जास्त शिजवून घ्या म्हणून, म्हणून थोडं जास्त शिजवलं आपण, त्यामुळे पीस जरा फुटलेत.
झालं.
हा बरिस्ता. आता बिर्याणीला लेअर केलेत आपण. आता हे तव्यावरती ठेवणार आहोत आणि दम देणार आहोत त्याला. दम बिर्याणी आहे, चिकन दम बिर्याणी. बाहेर पाऊस अजून पण धो धो पडतोयच आणि त्यात आपल्याला आलेली आहे पहिली ऑर्डर. ह्या आहेत 3 पनीर मसाला थाळी आणि 2 चिकन मसाला थाळी आहेत. आता ही शाकाहारी थाळ्या पहिल्या तयार झाल्यात, ह्या पिकअप करूया आणि नंतर नॉनव्हेजच्या थाळ्या लावायच्या आहेत. ही नेक्स्ट ऑर्डर आले 2 चिकन फ्राय, ताटाला चपात्या आहेत. आपले जे ग्राहक होते बिर्याणीचे ते आलेले आहेत. आता त्यांना बिर्याणी आपण सर्व करणार आहोत. बिर्याणी जशी जशी मी काढतोय तसं बोक्याला वास गेलाय, तो आता पिंजऱ्यामधून त्याच्या बाहेर यायला बघतोय, एवढा भयानक आरडतोय तो. तर यांना आता आपण सर्व्हिस करणार आहे हंडीमध्येच. मला वाटतं या स्मॉल अशा 4 हाफ हंड्या होतील या बिर्याणी. भांडं आहे तसं त्यांच्या टेबलवर नेणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे आपण हंडीमध्ये जेवढी बिर्याणी आहे तेवढी काढतोय. 3-4 काय हंडी होतील तेवढ्या, आणि टेबलवरती त्यांचं प्लेट आणि ते दोन्ही मिळून आपण द्यायचे आहेत. 3 हाफ हंडे भरलेत, अजून एक हंडी भरेल यांची. आता हे पीस थोडे थोडे काढून वरती ठेवूया आणि टेबलवरती त्यांच्या प्लेट सगळे आपण जेवढी बिर्याणी तेवढी सर्व करूया. ही पुढची ऑर्डर चिकन फ्राय, ताटाला तवा पराठा आहे. चार्जिंगचे बल्ब पूर्ण गेलेले आहेत. असं लाईट नव्हती, म्हणजे आता मी फोन केला होता MSCBमध्ये, उद्या दुपारपर्यंत लाईट येणार आहे. काहीतरी मेजर प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळं आज काय संध्याकाळी लाईट येणार नाही म्हणून सांगितलं आहे. आज 2-3 मोठी बुकिंग होती, त्याच्यामुळे जेवण तर संपलं, बिर्याणीची पण ऑर्डर होती ते पण ग्राहक आलेच. आता बाहेरची लाईट्स वगैरे ऑफ केलेत, बोर्ड पण आणलेला आहे. पाऊस गेला आहे तोपर्यंत आपण पण घरी निघूया.
बाकी आता व्हिडिओ लास्टचा हाच असणार आहे, कारण आतमध्ये लाईट नाही आहे. जेवण वगैरे संपलेलं आहे आपल्याकडं, काही शिल्लक नाही आहे. लाईट उद्या नेमकी दिवस ते 12 वाजता येते का 2 वाजता माहिती नाही. थोडंफार क्लोजिंग राहिलेलं आहे. किचनची साफसफाई केली आहे, पण थोडी भांडी वगैरे राहिलेली आहेत, कारण आता उजेडच नाही. हे बाहेरचं अजून खुर्च्या वगैरे हे करायचं आहे, ते करायचं 2 मिनटात आणि निघायचं आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या एका नवीन फ्रेश vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. जय शिवराय.